जीवन जगत असताना आई वडिलांची सेवा करा, त्यांना दुःख लागू देऊ नका. आणि आज खऱ्या अर्थाने आज तुम्ही प्रत्येक गावात जा, खऱ्या अर्थाने आज प्रत्येक गाव चांगलं आहे, पण तंटामुक्तीच्या अध्यक्षांना जर तुम्ही भेटला तर प्रत्येक गावातली नव्वद टक्के प्रकरण जर कशावरून असतील तर ते म्हणजे जमिनीच्या बांधावरून आहेत. आणि माझं सांगणं असेल प्रत्येकाला, अरे जमिनीच्या बांधावरून जर एखादा भाऊ भावाचा मारेकरी होत असेल आणि भाऊ भावाचा वैरी होत असेल तर कोण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये रामराज्य आणतंय ना, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आहे तोपर्यंत किंमत करा. तुम्ही लक्षात घ्या रामायणाचा पूर्वार्ध आणि रामायणाचा उत्तरार्ध. रामायणाच्या पूर्वार्धाचा जर आपण विचार केला तर भाऊ या शब्दाला कधी तुम्ही उलट वाचून बघा, तो काय होतो? उभा. जो खऱ्या अर्थाने प्रत्येक संकटामध्ये प्रत्येक परिस्थितीमध्ये तुमच्या पाठीमागं भक्कमपणे उभा असतो ना, तो तुमचा भाऊ असतो. आणि लक्ष्मण भैयाने हे साधलं म्हणून तर रामायणाचा पहिला अध्याय हा सुवर्ण अध्याय ठरला. पण त्याच रामायणाच्या उत्तरार्धामध्ये जर आपण गेलो तर बिभीषणासारखा भाऊ रावणाला मिळाला म्हणून सर्वश्रेष्ठ असणारा रावण सुद्धा पराभवाच्या खाईत गेला. महाराज तुम्ही विचार करा, ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी बाण रावणाला मारला, अरे जसा बाण मारला तसा रावण कोसळला आणि जसा रावण कोसळला तसं प्रभू रामचंद्रांनी लक्ष्मण भैयाकडे पाहिलं आणि लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा अरे पाहतोयस ना हा रावण आहे, हा रावण कोसळलाय खरा, पण लक्षात घे लक्ष्मणा, या जगाच्या पाठीवरती सगळ्यात श्रेष्ठ भगवान शिवशंकराचा भक्त जर कोण असेल तर तो म्हणजे हा रावण आहे. आईसाठी आत्मलिंग आणणारा कोण असेल तर तो म्हणजे हा रावण आहे. हा रावण कोसळलाय खरा, पण लक्षात घे लक्ष्मणा, आयुष्याच्या शेवटी हा जो काही तुला उपदेश करेल तो उपदेश तुझ्या आयुष्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मण भैया निघाले, एक एक पाऊल लक्ष्मण भैया टाकत होते, टाकत असताना रावणाकडे गेले आणि रावणाला सांगितलं, रावण अरे माझ्या मनामध्ये एक प्रश्न आहे. बोल ना लक्ष्मणा, काय प्रश्न आहे? रावण तू अधिकचा बलशाली आहे, तुझी अधिकची संपत्ती आहे, तरी तुझा पराभव झाला आणि प्रभू रामचंद्रांचा विजय झाला, याच्या पाठीमागं नेमकं कारण काय आहे? त्यावेळेस रावणाने दिलेलं उत्तर अतिशय अभ्यासनाजोगते. रावणाने सांगितलं, लक्ष्मणा तू विचारलेला प्रश्न अगदी खरा आहे.
प्रभू रामचंद्र माझ्यापासून कोणत्याच गोष्टीने उजवे नव्हते, तरीही त्यांचा विजय झाला आणि या लंकापती रावणाचा पराभव झाला. याचं एकमेव कारण जर काय असेल तर या लंकापती रावणाकडे बिभीषणासारखा भाऊ होता आणि प्रभू रामचंद्रांकडे भरतासारखा भाऊ होता, लक्ष्मणासारखा भाऊ होता. म्हणून तुम्ही विचार करा, लहानपणी दोन भाऊ एकमेकाशी खेळत होते, खेळत असताना भांडत होते, परंतु शेवटी त्याच आईच्या कुशीत एकजीव होऊन झोपत होते. तेच दोन भाऊ आईचं तोंड तुझ्याकडे किंवा आईचं तोंड माझ्याकडे यासाठी भांडत होते, परंतु शेवटी त्याच आईच्या कुशीत एकजीव होऊन झोपत होते. आज तेच दोन भाऊ काहीच न पिकणाऱ्या जमिनीवरून एकमेकांवरती कुऱ्हाड घेऊन धावून येत असतील तर कोण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये रामराज्य आणतं ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आज इथं बसलेल्या माझ्या कीर्तनातून तुम्ही काही जरी घेऊन नाही गेले तर नका जाऊ, पण प्रत्येक भावा भावांना माझे या ठिकाणी सांगणं असेल, तुम्ही मनामध्ये हा विचार करा की भले आम्ही घराने वेगळे झालो असू, भले आम्ही चुलीने वेगळे झालो असू, पण उद्यापासून आम्ही मनानं कधीच वेगळे होणार नाही. एवढी जरी शपथ तुम्ही आजच्या कीर्तनातून घेतली तर आजचं माझं कीर्तन सफल झाल्यासारखे आहे. तोपर्यंत किंमत करा, कारण ज्या माणसाला घरात कोणी किंमत देत नाही त्या माणसाची किंमत समाजामध्ये कधीच वाढू शकत नाही. ही गोष्ट तुम्ही आधी लक्षात ठेवा. जीवन जगत असताना प्रत्येकानं प्रेमानं जीवन जगा, प्रतिष्ठेने वागा, निष्ठेने करायच्या.
तुम्ही कसं भगवंताचं चिंतन जगा.
आणि ज्या ठिकाणी तीन वाटा प्रारंभ होतात त्या ठिकाणी माझ्या आईसाहेब यायच्या, प्रत्येक वाटेला कान लावायच्या आणि ज्या वाटेवरून विठ्ठल विठ्ठल असा ध्वनी येईल त्या वाटेने माझ्या आईसाहेब जायच्या. पण जात असताना जिजाऊ मातेच्या पायाला काटा टोचला. जिजाऊ मातेने सांगितलं, स्वामी जगाच्या मालकाला धावून यावं लागलं आणि देव कसे आले तर ऐका. पिवळा पितांबर जैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला.
पिवळा पितांबर कैसा गगने झळकला, आ सोनी माझा कैवारी आला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला.
कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, बैसोनी माझा कैवारी आला.
हा हा ए ओ विठ्ठले माझे माऊलिये, माझे माऊलिये, निढळावरी कर, निढळावरी कर ठेवणी वाट मी पाहे.
आ
धावनी धावनी
माझे माऊली
कर निजळावरी कर ठेवणी वाट मी पाहे.
निजळावरी कर वाट मी पाहे.
महाराज सांगतात की पिवळा पितांबर जैसा गगनी झळकला आणि गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. देव आले, जिजाऊ मातेच्या पायातला काटा भगवान परमात्म्याने काढला. देवानं असं बोट ओलं करावं आणि जिजाऊ मातेच्या पायाला लागावं, जिजाऊ मातेच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी, हे जगाच्या मालकाची इच्छा आहे. संत चरण रज लागता सहजन वासनेचे बीज जळूनी जाय. भगवंताने जिजाबाईच्या पायातला काटा काढला आणि सहज आवलीने विचारलं, बाळा तुझं नाव गाव काय? सांगितलं, आई मी माझं नाव सांगणार नाही. मग नाव नाही सांगायचं तर तर गाव तरी सांग. सांगितलं विट सांगितलं पंढरपूर. असं म्हटल्याच्या नंतर जिजाऊ आईसाहेब म्हणायला लागल्या, पंढरपूर म्हटल्यावर तुला तिथला काळ्या इठ्या माहीत असेल ना? त्यावेळेस देव मागं सरले आणि सांगितलं, आई मीच विठ्ठल आहे. मग देव पुढं जिजाबाई मागं, देव पुढं जिजाबाई मागं. जिजाबाईनं देवासोबत वाद घातला का? तर देवा माझ्या पायामध्ये काटा टोचला, पण तो काटा काढण्यासाठी तू धावून आला, पण दुष्काळामध्ये अन्न अन्न पाणी पाणी करता करता माझ्या पोटाचा गोळा गतप्राण झाला, त्यावेळेस तू का नाही धावून आला? आणि
स्त्री एक अन्न अन्न करता मेली, स्त्री एक अन्न अन्न
करिता मेरे त्रिक अन्न करता मेरे
हा दुष्काळे आटीला द्रव्य गेला मान, स्त्री एक अन्न करता मेली, करता मेली,
काटीला नवे दिला मान त्रिकंड करिता मेली
स्त्री एक अन्न अन्न करिता मेले.
स्त्री एक अन्न
त्रिक अन्न
महाराजांनी अतिशय सुंदर प्रमाण दिले आणि टायमाला दिले. महाराज, स्त्री एक अन्न अन्न करिता मेली. देवा माझ्या पायामध्ये काटा टोचला तर तो काटा काढण्यासाठी तो धावून आला, पण दुष्काळामध्ये अन्न अन्न पाणी पाणी करता करता माझ्या पोटाचा देखील गोळा गतप्राण झाला, त्यावेळेस तू का नाही धावून आला? आणि आता धावून येऊन काय उपयोग? मग भक्तानं देवासोबत वाद जरी घातला तर त्या वादामुळे भगवंताला आनंद झाला. अभंगाचं दुसरं चरण.
करिता स्वामी सवे वाद आ, करिता स्वामी सवे वाद आ, आ,
करिता स्वामी सवे वाद आ आ करिता स्वामी सवे वाद हो हो
टाळ वाजवा टाळ.
अधिक अधिक आनंद, अधिक अधिक आनंद आनंद करिता स्वामी सवे वाद.
बेस कमी करा.
जय हो.
आ आ आ करिता स्वामी सवे वाद.
करिता करिता आनंद, करिता करिता आनंद, करिता स्वामी सवे वाद. हा हा करिता स्वामी सवे वाद,
करिता स्वामी सवे वाद. अधिक अधिक आनंद, अधिक अधिक आनंद, अधिक अधिक आनंद,
करिता स्वामी सवे वाद. अधिक अधिक आनंद, अधिक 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 आनंद.
अधिक अधिक आनंद आनंद.
महाराज सांगतात की करिता स्वामी सवे वाद अधिक अधिक आनंद. भक्तानं देवासोबत वाद जरी घातला तर त्या वादामुळे भगवंताला आनंद झाला. म्हणून जीवन जगत असताना भगवान परमात्म्याचं भजन करा, नामस्मरण करा, नामचिंतन करा. जीवन जगत असताना जीवनामध्ये प्रेम द्या, प्रेम घ्या. वाणीनं गोड बोला, समाज जिंका. द्वेष मस सगळं काही बाजूला काढून टाका महाराज. कैचा नाही देहाचा भरवसा. आपल्या आयुष्यातला आपला कोणता दिवस हा शेवटचा दिवस असेल ही सांगू शकत नाही. म्हणून त्यासाठी प्रेमानं जीवन जगा, प्रतिष्ठेने वागा, निष्ठेने जगा, सत्कर्माला लागा, स्वधर्माला लागा, अन्यायापासून दूर भागा. जशी अन्न तशी बुद्धी म्हणून सात्विक अन्न खागा, कोणावर येऊ नका रागा, भगवंताशी जोडा प्रेमाचा धागा आणि काय मागायचे ते भगवंतालाच मागा. देण्यासाठी प्रत्यक्ष देण्यासाठी प्रत्यक्ष भगवान भोलेनाथ आहेत उभा, दिल्याशिवाय राहणार नाही. परंतु तशी सेवा आपल्या जीवनामध्ये घडली पाहिजे. आहे तोपर्यंत प्रेमानं जीवन जगा. माणसाच्या देहाचं काय खरंय महाराज. एक दिवशीच कीर्तनामध्ये सांगितलं, या गावातली सगळी माणसं मरणार. एक म्हातारी उठली आणि मागून मोठ्या मोठ्याने हसायला लागली. म्हणलं का हो आजी का हसतात? ती म्हणली महाराज तुम्ही आत्ताच सांगितलं ना या गावातली सगळी माणसं मरणार. मी म्हणलं मग? ती म्हणली महाराज मी या गावची नाही. मग तू का देवाची आजी का देवाची पणजी? म्हणजे देवाला सुद्धा जावं लागलं. हम तो किस पेड के पत्ते, येथे नाही उर आले अवतारण एरते पामर. म्हणून आहे तोपर्यंत प्रेमानं जीवन जगा. एवढे मोठे जगद्गुरु तुकोबाराय ते म्हणतात अहंकार तर काय, अहंकाराचा वारा सुद्धा मला लागू देऊ नको म्हणे.
अहंकाराचा वारा न लागू राजैसे, अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविकासी माझ्या विष्णुदासा भाविकासी अहंकाराचा वारा
अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भविका, माझ्या विष्णुदास भविका.
बेस कमी करा. न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविका
महाराज सांगतात की अहंकाराचा वारा न लागो राजस्थान माझ्या विष्णुदासा भाविकासी, किंवा लहानपण देगा देवा आणि मुंगी साखरेचा रवा. तुम्हाला मुंगी माहिती का? महिला मंडळ मुंगी माहिती ना? मुंगी किती लहान आहे. आता एका मुंगीने जर ठरवलं आपल्या संपूर्ण मंदिराला अशी प्रदक्षिणा मारायची, किती वेळ लागेल त्या मुंगीला? हा, दहा दिवस सहज लागते महाराज. आहेच त्या मुंगीचा जीव किती. मग एक मुंगी दुसऱ्या मुंगीला म्हटली, म्हणे मला दिल्लीला जायचंय. ती म्हणली पागल आहे का, या मंदिरालाच प्रदक्षिणा घालायला तुला दहा दिवस लागते, दिल्लीला जायला तुझं आयुष्य जाईन, तरीही तू दिल्लीला जाऊ शकत नाही. आता मला सांगा, मुंगी दिल्लीला जाऊ शकते का? नाही. पण ऐका, तीच मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावरती बसली तर बिनबोबाट दिल्ली घातली महाराज त्या मुंगीनं. ना तिकीट, ना चेकिंग, ना पेट्रोल, ना डिझेल. आणि मग तिकडं गेल्याच्या नंतर तिकडल्या मुंगीनं गावाकडल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला. ती म्हणली बघ, म्हणली मी दिल्लीला आले. ती म्हणली अगो बाई तू दिल्लीला कस काय? ती म्हणली मी दिल्लीला यायचं फक्त दोनच कारण. पहिली गोष्ट म्हणजे मी लहान झाले आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी हात मोठ्याचा धरला म्हणून मी दिल्लीपर्यंत जाऊन पोहोचले. म्हणून जीवन जगत असताना लहान व्हा आणि संतांची संगत करा. बिनबोबाट देवाचं घरे. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून महाराज म्हणतात की जीवन जगत असताना भगवंताचं नामस्मरण करा. आणि हे नामस्मरण आयुष्यभर जगद्गुरु तुकोबारायांनी केलं. एवढा अधिकार माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना प्राप्त झाला. तुम्ही बघा, जगद्गुरु तुकोबाराय ज्या झाडाखाली बसले त्या झाडाचं मंदिर झालं. जगद्गुरु तुकोबाराय ज्या शिरेवरती बसले त्या शिरेचं मंदिर झालं. आणि ते शिरेचं मंदिर काही सामान्य नाही. या जगामधल्या सगळ्यात शक्तिशाली पुरुषाला, आदरणीय पंतप्रधानांना सुद्धा त्या शिरेवरती येऊन माथा टेकावा लागला. हा माझ्या तुकोबारायांचा परमार्थ आहे. एवढा परमार्थ जगद्गुरु तुकोबारायांनी केला. आणि महान असणारे जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगतात की आयुष्याचा नाश करू नका.
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश.
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश. नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत.
हो सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत.
माझे जय हो. महाराज सांगतात की आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, आयुष्याचा नाश करू नका महाराज. जीवन जगत असताना भगवंताचं भजन करा आणि हे भजन जर आपण आयुष्यभर केलं तर आपलं आयुष्य गोड होऊन जातं. कारण जीवनामध्ये सहा रस पडतात, एक गोड, आंबट, तिखट, तुरट, खारट आणि कडू असे सहा रस आहेत. मग माझं सांगणं असेल प्रत्येकाला की आपलं जीवन हे कडू होता कामा नये, आपलं जीवन हे खारट होता कामा नये, तर आपलं जीवन गोड झालं पाहिजे महाराज. आणि आजकाल प्रत्येक माणसाला वाटते की माझं जीवन गोड व्हावं, मला वाटते माझं जीवन गोड व्हावं, गायनाचार्य महाराजांना वाटते माझं जीवन गोड व्हावं, मृदुंगाचार्य महाराजांना वाटते माझं जीवन गोड व्हावं, आमच्या शूटिंगवाल्या दादांना सुद्धा वाटते की माझं जीवन गोड व्हावं. म्हणजे प्रत्येक माणसाला वाटते माझं जीवन गोड व्हावं. खरं सांगू, दारू पिणाऱ्या माणसाला सुद्धा मनातून असं वाटते की माझं जीवन गोड व्हावं, वाटतंय का नाही?
इकडं नाही ना कुणी? तसं काय असलं तर सांगा, नाहीतर दारू पिदाड एवढी विचित्र असतात, त्यांना जर काय बोललं तर ते गपकन काय बोलतील त्याचा भरोसाच नाही. ते म्हणतात महाराज तुमच्यात दम असलं तर तुम्ही पिऊन दाखवा. म्हणजे इथं आमची ज्ञानेश्वरी गेली, गाथा गेला आणि ही आमचा बॉस. आणि एक दिवशी असंच कीर्तनामध्ये सांगितलं दारूबंदी करा, दारू पिऊ नका. एक महिला मंडळी माझ्याकडे आली आणि मला म्हटली महाराज चला घरी. म्हणलं का? ती म्हणली आमच्या त्यांना तसला दारू प्यायचा नाद लागलाय, म्हणली चला घरी. मी म्हणलं मला काय दारू बिरू बंद करता येत नाही, म्हणलं मी नाही येणार. ती म्हणली महाराज तुम्ही चलाच. मी गेले, तिचा नवरा असा दारू पिऊन बसलेला होता. मी त्याच्याकडे बघून म्हणलं अरे दारू गांजा मत पिओ यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने कमाई का दाम खर्च कर, मुंह में मक्खी आती है. तो म्हणला महाराज आता बंद म्हणला. ती म्हणली महाराज ही प्रत्येक वेळेस असंच म्हणत असते पण बंद काय करीत नाही, तुम्ही अजून पाच मिनिटं उपदेश करा. मी परत चालू केलं. मी म्हणलं अरे दारू गांजा मत पिओ यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने कमाई का दाम खर्च कर, मुंह में मक्खी आती है. तो म्हणला महाराज तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का, आता बंद म्हणजे बंद म्हणजे बंद. मी म्हणलं अरे बंद, पण नेमकं काय बंद? तो म्हणला आजपासून आपल्या गावातले कीर्तन बंद, आजपासून भजन बंद. एवढे विचित्र. म्हणून माझं सांगणं असेल प्रत्येकाला, अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पी तो शाम को उतर जाएंगी, लेकिन एक बार हरि नाम का प्याला तू पी के देख, तेरी जिंदगी सुधर जाएंगी, तेरी जिंदगी सुधर जाएंगी. अशा प्रकारे दारूबंदी करा महाराज. कारण शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य घडवलं. हे स्वराज्य काय दारू पिऊन, मावा खाऊन, गुटखा खाऊन, पत्त्या खेळून निर्माण झालेलं नाहीये दादा. त्यासाठी सुद्धा लाखो मावळ्यांना प्राणांची आहुती द्यावी लागली, तेव्हा हे स्वराज्य निर्माण झाले, एवढं लक्षात ठेवा. कसे होते मावळे पहिले? तर एक वेळेस लढत असताना एका मावळ्याचा उजवा हात गेला. राजांना कळालं, राजांना कळालं अरे माझ्या मावळ्याचा उजवा हात गेलाय, म्हणून राजे त्याला भेटण्यासाठी त्याच्या झोपडीमध्ये आले. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज या मावळ्याच्या झोपडीमध्ये आले. राजांना पाहून हा मावळा ढसढसा रडायला लागला. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, अरे तुला वाटतं तरी काय, संसाराची चिंता मी सांभाळ तुझ्या संसाराला, काळजी करू नको, मी सांभाळ तुझ्या संसाराला. त्यावेळी हा मावळा म्हणतोय, राजा हो राजा, हात गेला म्हणून रडण्यातला म्या नाही राजा, अहो, जीव जरी गेला असता ना तरी आनंदाने स्वीकारला असता, परंतु स्वराज्याचा संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज माझ्या दारामध्ये उभा आहे आणि मुजरा करण्यासाठी हात शिल्लक राहिले नाही ना, म्हणून हे डोळ्यातलं पाणी राज, म्हणून हे डोळ्यातलं पाणी. मावळ्यांना जीवन जगत असताना खरा धर्म कळाला. आणि ज्याच्या जीवनामध्ये ज्याला खरा धर्म कळतो त्याला जीवन जगण्याचं खरं वर्म कळत असतं. अभंगाचं तिसरं
अ असावा तो धर्म, असावा तो धर्म, असावा तो धर्म, असावा तो धर्म,
तो धर्म असावा तो धर्म, असावा तो धर्म, असावा तो धर्म,
असावा तो धर्म, असावा तो धर्म, असावा तो धर्म, असावा तो धर्म,
असावा तो धर्म, असावा तो धर्म, असावा तो धर्म, असावा तो धर्म.
मग साहो जाते वर्म, मग साहो जाते वर्म,
मग साहो जाते वर्म, मग साहो जाते वर्म.
करिता स्वामी सवे वाद, करिता स्वामी सवे वाद,
करिता स्वामी सवे वाद, करिता स्वामी सवे वाद.
असावा तो धर्म, आ मग साहो जाते वर्म, करिता स्वामी सवे वाद, वाद अधिकाधिक आनंद.
असावा तो धर्म, ओ मग साहो जाते वर्म, करिता स्वामी वाद, स्वामी सवे.
महाराज सांगतात की असावा तो धर्म मग साहो जाते वर्म. म्हणून जीवन जगत असताना आयुष्यभर जगद्गुरु तुकोबारायांनी भगवान परमात्म्याचं भजन केलं आणि हे भजन आपणा सर्वांनाही करायचे, कारण या भजनामध्ये एवढीही ताकद आहे, एवढीही ताकद आहे की माऊली ज्ञानोबाराय सांगतात की चहुवेदी जान शाही शास्त्री कारण अठराही पुराण हरिसी गाती. चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण ही सगळे काही आपल्याला ओरडून सांगतात की याच जगामध्ये एकमेव सार जर काय असेल तर ते म्हणजे भगवंताचं चिंतन आहे. नामसंकीर्तन साधन पै सोपेन जळतील पापे जन्मांतरीचे. एक दोन तीन चार नाही तर जन्मा जन्मांची पाप या नामस्मरणे जळून खाक होऊन जातात. घेता नाम विठोबाचे पर्वत जळतील.
बापा
हे कलियुग काय म्हणतं माहिती? हे कलियुग म्हणतं मी किती जरी वाईट असलो तर माझ्यामध्ये एक गोष्ट फार चांगली आहे. म्हणे कोणते? तर प्रत्येक माणूस भगवंताच्या चिंतनानं माझ्यातून उद्धरून जाऊ शकतो. म्हणून वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार एकदा सर्वांनी वर हात करा. महिला मंडळ करा सर्वांनी वर हात. असे वाकडे केले तर तसेच वर जात असतील. विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई,
हा विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हा विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हा विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, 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 ठोबा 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 ठोबा.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
टाळ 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 टाळ. थांबा थांबा थांबा, फक्त टाळ फक्त टाळ. पकवाज टाळी टाळ पकवाज टाळी टाळ पकवाज टाळी. लग्गी घ्या लग्गी. ठोबा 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 ठोबा. म्हणून वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार येशाम श्रीमदे यशोदा सुतपदकमले भक्तिनाम श्री नराणाम तेषाम बिरकन्या त्रिगुण कथने नानू रक्तान सज्ञ तेषाम कृष्ण लीला. महाराज सांगतात यशोदेचा मुलगा म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्याचं गुणगान ज्या ठिकाणी चालू आहे आणि ते गुणगान ज्याच्या कानाला ऐकू वाटत नाही, महाराज म्हणतात धिगतान धिगतान धिगेतान, म्हणजे त्याला धिक्कार असो. असं मी सांगत नाही तर कीर्तनातील मृदुंग सांगतो. तू जर या पवित्र ठिकाणी बसून भगवान परमात्म्याचं चिंतन करू शकला नाही, अरे तुला धिक्कार असो. म्हणून या ठिकाणी सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी तुम्ही सर्वांनी केलेलं आहे. यथामती यथावकाश अभंगाचा विचार करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. जाता जाता माझ्या काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा.